आपण म्हटलं ते बरोबर आहे. महायुती करण्याच्या बाबतीत मुंबईत निर्णय झाला होता, परंतु हेही ठरलं होतं की स्थानिक स्तरावरती अंतिम निर्णय होईल. आणि प्रत्येक पक्षामध्ये हजारो कार्यकर्ते असतात, नेते असतात आणि प्रत्येकाच्या अपेक्षा असतात, आकांक्षा असतात. त्यामुळे कदाचित जे आपल्याला अपेक्षित होतं किंवा मुंबईत जे आम्ही सर्वांनी मिळून अपेक्षा व्यक्त केली होती ते परिपूर्ण होऊ शकलं नाही. पण मला आपल्याला सांगायचं आहे की महायुती झाली का नाही, महाविकास आघाडी झाली का नाही, त्यापेक्षा आपल्या भागामध्ये लोकांना विकासावरती जास्त आपण बोललेलं आवडणार आहे. पाणी आपल्याला कोण देईल? धाराशिवला चोवीस तास पाणी कोण देऊ शकतं? उद्या रस्त्यासाठी राहिलेले रस्ते, नाल्या, लाईटसाठी निधी कोण आणू शकतं? आपल्या शहरामध्ये जे बगीचे करायचे आहेत त्याला पैसे कोण आणू शकतं? आपल्या शहरामध्ये अतिशय पारदर्शक असं आणि चांगलं एफिशियंट ॲडमिनिस्ट्रेशन कोण आणू शकतं? रोजगार निर्मितीसाठी उद्योग आणणं किंवा आपलं मेडिकल कॉलेज असेल, सिव्हिल हॉस्पिटल असेल, रेल्वेचा मोठा मुद्दा आहे, हे सर्व पूर्ण कोण करू शकतं? याच्यावरती स्वाभाविकपणे लोकांचा जास्त रस राहणार आहे या विषयांवरती. आणि त्यामुळे मला आपल्याला इतकंच सांगायचं आहे की महायुती झाली किंवा नाही झाली त्यापेक्षा महत्त्वाचं हे आहे की भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष जे आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे मित्रपक्ष आहेत, ते मिळून अतिशय ताकदीने ज्या त्या नगरपरिषदेमध्ये पूर्ण निधी आणणं, मोठे प्रकल्प आणणं आणि लोकांनी ज्या अपेक्षा व्यक्त केल्यात त्या पूर्ण करण्यावरती भर देईल.
भारत मिळेल असा आपल्याला एक अंदाज वाटतोय पूर्ण धाराशिव जिल्ह्याच्या आठही नगरपालिकेत.
आता आम्ही जे काही सर्वे केलेले आहेत आणि लोकांना रोज आम्ही भेटतोय, जो फीडबॅक घेतोय, आपल्या धाराशिव जिल्ह्यातल्या जनतेचा भारतीय जनता पार्टीवरती प्रचंड विश्वास आहे, कारण आपण अशक्य वाटणाऱ्या गोष्टी करून दाखवलेल्या आहेत. मग ते उजनीचं पाणी हा विषय तर आपल्याला माहिती आहे जुना. आत्ताचं जर सांगायचं म्हटलं तर रेल्वेसाठी तीन हजार दोनशे पंच्याण्णव कोटी रुपये याच सरकारने मंजूर करून दिलेले आहेत. कृष्णा खोऱ्याचं पाणी येतं आहे, काम प्रत्यक्षात चालू आहे. आणि आपल्या मेडिकल कॉलेजचा विषय टेंडर निघालेला आहे. आई तुळजाभवानीचं मंदिर आणि परिसर अठराशे कोटीचं त्यातला पहिल्या टप्प्याचं टेंडर निघालं आहे. कामं सुरू आहेत आणि कामं होतील याचा पूर्ण विश्वास जनतेमध्ये आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीला अभूतपूर्व असं यश आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये निश्चितपणे मिळणार आहे.